लोकसभा निवडणूक आचारसंहिता जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात राबवण्यात येत आहे. जिल्ह्याच्या सर्व सीमा पोल पोलीस प्रशासन आणि राज्य उत्पादन शुल्कने सील केल्या असून दुसऱ्या जिल्ह्यातून सांगली जिल्ह्यात येणाऱ्या सर्व सीमावर चेकपोस्ट बसवण्यात आले आहेत. आचारसंहितेमध्ये कोणत्याही प्रकारे अवैध नियमबाह्य गोष्टी घडू नयेत यासाठी जिल्हा प्रशासन दक्ष आहे. मात्र तरीही राज्य उत्पादन शुल्कचे मिरज विभागाचे निरीक्षक दीपक सुपे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार मिरज बोलवाड रस्त्यावर मारुती रिट्झ गाडी क्रमांक M H ten A N सदतीस चौऱ्याण्णव या गाडीमधून अवैधरित्या गोवा मेड विदेशी मद्य वाहतूक होत असल्याचे समजताच त्यांनी त्यांच्या सहकार्यासह या रस्त्यावर सापळा रचून आणि थरारक पाठलाग करून वाहतूक करणारी मारुती रिट्झ गाडी पकडली. गाडीची तपासणी केली असता मिळालेल्या माहितीनुसार गोवा मेड विदेशी मद्य साठा मोठ्या प्रमाणावर आढळून आला.
दिनांक सव्वीस चार दोन हजार चोवीस रोजी आम्हाला गुप्त बातमीदार दारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार की गोवा राज्यातून बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार आज रोजी आम्ही म्हैसाळ बोलवाड ज्या रस्त्यावरती आम्ही सापळा लावला होता, तर त्यामध्ये वाहन क्रमांक एम एच दहा ए एन सदतीस चौऱ्याण्णव या वाहनाची तपासणी केली असता त्याचा त्याला म्हणजे त्याचा आम्ही पाठलाग केला आणि त्या पाठलागामध्ये तो जेव्हा त्याला आम्ही पकडलं आणि त्यातून वाहन चालक हा अजित मुरगप्पा कट्टीकर, राहणार लक्ष्मीनगर मालगाव, हा मिळून आला. मग गाडीत आम्ही जेव्हा चेक केली गाडी, सदर गाडी आम्ही जेव्हा चेक केली मारुती सुझुकी रिट्स कंपनीची, तर त्याच्या डिक्कीमध्ये गोवा राज्यात तयार झालेली आणि गोवा राज्यात विक्रीसाठी असलेली Imperial Blue, McDowell number one whisky आणि गोवा गोवा ब्रँडची गोल्डन एज व्हिस्की आणि गोल्डन ब्लॅक रम अशा विविध ब्रँडचे एकूण सोळा बॉक्स मिळून आले. तसेच त्याने हा आपल्या गाडीचं कोणाला संशय येऊ नये, कोणी आपली गाडी चेक करू नये म्हणून त्या गाडीच्या काचांवर मागील बाजूस व पुढील बाजूस डॉक्टरांचा लोगो लावून ठेवलेला आहे. असं सदर कारवाई ही आम्ही आमचे माननीय आयुक्त विजय सूर्यवंशी साहेब, माननीय संचालक श्री प्रसाद सुर्वे साहेब, तसेच माननीय विभागीय उपायुक्त श्री विजय चिंचाळकर साहेब आणि यांच्या माननीय अधीक्षक प्रदीप पोटे साहेब व माननीय उपाधीक्षक श्री ऋषिकेश इंगळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई आम्ही केलेली आहे.
अ, गोवा राज्यातल्या दारूचा फक्त दारूचा मुद्देमाल एक लाख पंचेचाळीस हजार नऊशे वीस रुपये एवढा आहे आणि वाहनासह त्याची किंमत पाच लाख पंच्याण्णव हजार नऊशे वीस आहे. आणि सदर अ, ह्या गुन्ह्याच्या वेळेस माझा निरीक्षक अ, राज्य उत्पादन शुल्क मिरज हा सर्व स्टाफ, त्यामध्ये दुय्यम निरीक्षक अजय लोंढे, दुय्यम निरीक्षक जितेंद्र पवार, अ, अ, सहाय्यक दुय्यम निरीक्षक शरद खेंगारे आणि जवान संतोष बिराजदार आणि स्वप्नील आटपाडकर यांनी स्वतः यामध्ये भाग घेतला होता. आणि ह्या सदर केसचा तपास मी स्वतः दीपक सुपे निरीक्षक म्हणून मी करत आहे.